हे चुकीचं आहे. तू असं न सांगता निघून नाही जाऊ शकत. या क्षणाला एकदम खास आणि दुसऱ्या क्षणाला ओळखतच नाही अशा फिलिंग्स तू नाही देऊ शकत. असं कारण नसताना तू नाही निघून जाऊ शकत. असं विनाकारण तू त्याला हा अनुभव नाही देऊ शकत. नाहीतर तो कंटिन्यू विचार करत राहील की चूक काय होती नेमकी माझी. त्यानं तर ते सगळं काही केलं जे तो करू शकत होता आणि तू सांगितलं देखील नाहीस की तो कशात नेमकं कमी पडला ते. तू फक्त एक ही गोष्ट समजत होतीस, पण त्यानं तर तुला त्याचं आयुष्यच मानलं होतं. तू तर खूप सारे प्रश्न घेऊन आलीस आणि त्याच्या एकाही प्रश्नाचं उत्तर न देता निघून गेलीस. खरं तर गेलीसच का? जर जायचंच होतं तर आलीच तर का होतीस? कारण तू निघून गेल्याने त्या बिचाऱ्याचा नात्यांवरचा विश्वासच उडून जाईल. आज नजरेत सामावून घेशील, उद्या लक्ष नाही असं दाखवशील. असं नाही होत यार. जेव्हा मन केलं तेव्हा वापरून घेतलं. हे खूप चुकीचं आहे.